नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच उद्योजक व धावपटू भाऊसाहेब गवळी यांना मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला.
अ, मी भाऊसाहेब गवळी, सहयोगी ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा director. Sahyogi green energy private limited ही कंपनी आपल्या शहरामध्ये दोन हजार अठरापासनं आम्ही सोलारच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. दोन हजार अठरा साली आम्ही सोलारचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलार लावल्याच्या नंतर त्याचं मेंटेनन्स हे कसं करायचं त्याच्यापासून आम्ही सुरुवात केलेली होती. तर आज बघता बघता सहयोगी ग्रीन एनर्जी हे पाच राज्यामध्ये काम करतोय आम्ही, सोलार मेंटेनन्स तसंच सोलारचं इन्स्टॉलेशनचं काम. ही कंपनी आम्ही दोन हजार अठरा साली एक दोन एम्प्लॉईपासून चालू केली होती. आज या कंपनीचे आमचे दोनशे एम्प्लॉई आज कार्यरत आहे. दोनशे एम्प्लॉईला सहयोगी ग्रीन एनर्जी एक रोजगार उपलब्ध करून देऊ शकली याचा एक आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसेच आमच्या कंपनीचं जे आहे एक कॉर्पोरेट ऑफिस बीड बायपास इथे एम आय टी कॉलेजच्या समोर आहे. तसंच पुण्याला एक ऑफिस आहे, नागपूरला आहे, कोल्हापूरला आहे, मुंबईला आहे, नाशिकला, अशा पाच शहरामध्ये आमचे ऑफिसेस आहेत. तसेच आमच्या कंपनीनं आतापर्यंत सात वर्षामध्ये पन्नास इलेक्ट्रिकल इंजिनियर यांना एक खूप चांगला रोजगाराची संधी उपलब्ध करून या याच्यामध्ये एक इनोव्हेशन काम करून या सेक्टरमध्ये एक आम्ही एक वेगळं पद्धतीने आमचा एक सहयोगी ग्रीन एनर्जीचा आम्ही ठसा उमटला आहे. तसेच आम्ही रेसिडेन्शियल सोलारमध्ये दोन हजार एकवीसपासून तेव्हापासून आम्ही पाऊल ठेवलेले आहे. आतापर्यंत साधारणपणे एक हजार घरांवरती आम्ही रेसिडेन्शियल सोलार रूफटॉप इन्स्टॉल करू शकलो. भविष्यात याचं आमचं एक मोठं टार्गेट आहे, दोन हजार तीसपर्यंत साधारण दहा हजार घरांवरती आम्हाला सोलार हे इन्स्टॉल करायचं आहे. साधारणपणे तीन किलोवॅटपासून सोलारचं सुरुवात होती. जनरली आपल्याकडे जो क्राऊड आहे तो एक तीन किलोवॅटचा आहे, ज्यांना एक साधारण तीनशे ते चारशे युनिट महिन्याला इलेक्ट्रिसिटी लागते, एक सामान्य कुटुंब असतं त्यांच्यासाठी आमच्याकडे काही आकर्षक सुविधा आहेत. त्यांना आपल्याकडनं जे आहे का नॅशनल बँकेकडनं आम्ही पूर्ण त्यांचं सहा टक्क्यांनी साडेसहा टक्क्यांनी त्यांना एक लोन उपलब्ध करून देतो, जे की त्यांनी लाईट बिल भरण्याच्या ऐवजी ई एम आय भरावा आणि पाच वर्षामध्ये त्यांची सोलार सिस्टम फ्री करावी आणि पुढचे पंचवीस वर्ष त्यांना फ्रीमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे. तसेच आम्ही दोन हजार तीसपर्यंत जे एक दहा हजार घरांवरती इन्स्टॉल करायचं एक व्हिजन घेऊन चाललेलो आहे. तसेच आमची कंपनी जे एक आम्ही जे साडेतीनशे मेगावॅट हे लार्ज स्केलवरती जे प्रोजेक्ट्स असतात त्याचं मेंटेनन्सचं काम आम्ही करतो. तर आतापर्यंत साडेतीनशे मेगावॅटचा आम्ही पोर्टफोलिओ खूप छान पद्धतीने हँडल करतोय. दोन हजार तीसपर्यंत आम्हाला तो एक हजार मेगावॅटपर्यंत घेऊन जायचा आहे आणि साधारणपणे दोन हजार तीसपर्यंत आमच्या कंपनीमध्ये एक साधारणपणे एक हजार तरुणांना एक रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. तसेच माझा स्वतःचं एक वैयक्तिक शहरामध्ये एक परिचय आहे. मी एक मॅरेथॉन रनर आहे आणि बऱ्याचशा मॅरेथॉनमध्ये मी एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून असतो. आपल्या इथं शहरामध्ये लोकमत महामॅरेथॉन ही एक मोठी मॅरेथॉन होते, तिथं मी मागच्या पाच वर्षापासून ब्रँड अँबॅसेडर म्हणून कार्यरत आहे. त्याच्यानंतर मुंबई मॅरेथॉन, बारामती मॅरेथॉन, बऱ्याचशा शहरामध्ये मी मॅरेथॉन धावतो. तिथे एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून मला एक बोलवलं जातं आणि स्वतः धावता धावता मी साधारणपणे शहरामध्ये एक दोनशे ते अडीचशे धावपटूंना ट्रेनिंगसुद्धा देतो. सकाळी डिव्हिजनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे गारखेड्याच्या इथे पाच आणि सहा असं एक दोन तासाचं एक आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही शहरातले लोक तंदुरुस्त राहावं यासाठी एक आम्ही एक ट्रेनिंग देतोय. त्याचं जे एक मी लीड स्वतः मी तो लीड करतोय. आतापर्यंत जे एक आतापर्यंत शंभरच्या आसपास मी मॅरेथॉन धावलो. त्यामध्ये सर्वांची जी धावसंख्या आहे माझी, जी साऊथ आफ्रिकेमध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीसला मी आपल्या देशाचं एक प्रतिनिधित्व करू शकलो, जिथं नव्वद किलोमीटरची मॅरेथॉन असती, जी की बारा तासाच्या आत आपल्याला ती कंप्लीट करायची असती. हिल असतो तो, ऊन वारा पाऊस हे तिन्ही ऋतूचा तुम्हाला सामना करावा लागतो. तर मला एक सार्थ अभिमान आहे, मी आपल्या देशाचं भारताचं प्रतिनिधित्व दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसला करू शकलो आणि ते निर्धारित वेळेत मी बारा तासाच्या आत या दोन्ही मॅरेथॉन मी कंप्लीट केले. आणि यापुढे पण जगातल्या ज्या टफेस्ट मॅरेथॉन आहेत, ज्या वर्ल्ड मेजर मॅरेथॉन आहे, तो करण्याचा माझा मानस आहे. सोबत त्यासोबत एनर्जी सेक्टरला एक बूस्ट देण्याचं एक काम आमच्या कंपनीच्या वतीनं, आमच्या पूर्ण सहयोगी ग्रीन एनर्जीच्या इच अँड एव्हरी टीम मेंबरच्या वतीनं आम्ही ते एक मिशन हातात घेऊन पुढे काम करत आहोत.
तुम्ही जे वेगळं काय तुमच्याकडे भरपूर कंपन्या आता मार्केटमध्ये येत आहेत.
आमच्याकडे वेगळं हे आहे, कारण मी सुरुवातीला सांगितलं, सोलार तर सगळे लावतील, पण सोलारचं मेंटेनन्स कोण करतं? सगळ्यात महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये असतो. विकणं सोपं आहे, पण त्यानंतर जे मेंटेन करणं असतं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आम्ही सुरुवातच मेंटेनन्सपासून केली. आज आम्ही प्रत्येक प्लांट इन्स्टॉल करतोय, तर इन फ्युचरमध्ये तो पंचवीस ते तीस वर्षाचं व्हिजन ठेवून त्याला मेंटेनन्स कसं करता येईल या दृष्टीने आम्ही त्याचं डिझाईन केलेलं असतं. आणि मेंटेनन्सचं महत्त्व हे प्रत्येक क्लायंटला आम्ही समजून सांगतो. बऱ्याचशा ठिकाणी जो मोठले प्लांट असतात, त्यांचं पाच पाच वर्षाचं मेंटेनन्स आम्ही आमच्याकडे घेऊन ठेवलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही ते डिझाईन केलेलं आहे. कारण सोलार लावणं हे सोपं आहे, पण त्याच्यानंतर त्याला मेंटेन करणं हा सगळ्यात मोठा चॅलेंजिंग विषय असतो. जर काल महा एक्सपो टी महा एक्सपोच्या टीम, प्रकाशजी आणि त्यांच्या एंटायर टीमनी आदरणीय रिन्युएबल एनर्जी मिनिस्टर अतुल सावे साहेबाच्या हस्ते काल सत्कार झाला. हा सत्कार जो होता का सोलार सेक्टरमध्ये खूप छान काम केल्यामुळे, म्हणजे एक वेगळ्या धर्तीवरती आम्ही काम केलं. आणि सोबत मी एक मॅरेथॉन धावपटू आहे आणि वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये मी पार्टिसिपेट करून एक वेगळं नावलौकिक मिळालं. त्याबद्दल काल तो सत्कार अतुल सावे साहेबांनी केला. या अगोदर त्यांनी मला मराठवाडा इंडस्ट्रीयल असोसिएशनतर्फे एक उत्कृष्ट उद्योजक म्हणून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस साली welcome Rama hotel इथे अतुल सावे साहेबाच्या याच्या हस्ते सोलार सेक्टरमध्ये एक वेगळं कार्य केल्यामुळे त्यावेळेस माझा एक उद्योजक म्हणून मला पुरस्कार देण्यात आला होता. आणि कालही महा एक्सपो टीमच्या वतीने पुन्हा त्याला आठवण म्हणून काल पुन्हा एकदा सत्कार केला. तर एंटायर महा एक्सपोची टीम, प्रकाशजी आणि त्यांचे मी खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. तसेच आदरणीय अतुल सावे साहेबांनी आतापर्यंत दोनदा सत्कार केला. माझं एक मोठं भाग्य आहे, ते स्वतः एक ऊर्जा मिनिस्टर असले, त्यांच्या हस्ते माझा सत्कार होतो आणि आमच्या कंपनीचा सत्कार होतो. निश्चितच या सत्कारामुळे आम्हाला आणखीन चांगलं कार्य करण्यासाठी एक पाठबळ मिळेल आणि एक नवीन ऊर्जा मिळेल.
सर, कालचा जो सत्कार होता तो कशाबद्दल होता, तो स्पष्ट?
कालचा जो सत्कार होता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी दोन हजार तेवीस आणि चोवीस साली भारताचं साऊथ आफ्रिका येथे प्रतिनिधित्व केलं होतं, तर त्याबद्दल तो सत्कार होता. महा एक्सपोच्या टीमनी तो घडवून आणलेला सत्कार होता.
अं, ज्यांना बुक करायचं असेल त्यांच्यासाठी संपर्क आणि कंपनीचं नाव.
हां, ज्यांना सोलारमध्ये लावायचं असेल तर त्यांनी संपर्कासाठी एम आय टी कॉलेजच्या समोर आमचं ऑफिस आहे. एनी टाईम कधी येऊन तुम्ही तिथं सकाळी नऊ ते सहाच्या दरम्यान येऊन भेट देऊ शकता. आमच्या कंपनीचा सेटअप तुम्ही बघू शकता. आज तुम्ही जे सोलार लावताय, आपण कुठल्या कंपनीसोबत जातोय हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, कंपनीचं बॅकग्राऊंड. कारण आपण जे सिस्टम लावतोय ते साधारण एक पंचवीस ते तीस वर्षाची आपली ॲसेट आहे आणि ही ॲसेट आपण कोणासोबत असोसिएट होतो हे सगळ्यात एक महत्त्वाचं असतं.
चालेल, ओके, धन्यवाद.